नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ बघा, हा वाटाणा तोडणीचा आहे. उन्हाळा वाटाणा लावलेला आहे हा उन्हाळी. तर हे बघा बायका तोडतायत वाटाणा. तर जाऊया आपण वाटाणा कसा आहे बघूया, किती शेंगा लागल्यात बघूया आणि बायकांचे वाईट बातचीत ऐकूया. तर जाऊया. हा बघा वाटाणा मैत्रिणींनो, चांगला वाटाणा आला आहे आणि ह्याला शेंगा पण बघा कशा टचबाज आणि मोठ्या मोठ्या शेंगा आहेत त्या बघा. हे बघा शेंगा, भरपूर शेंगा आल्या त्या. वाटाणा चांगला साधला आहे त्यांना. दुपारचे बघा दोन वाजाय आलेत. आता त्यांची सुट्टी होईल जेवणाला. आपणच जरा लेट आलोय, घरी वानर आल्यामुळे काय हलता आले नाही आपल्याला. वानरांची राखण पण घरी करावी लागते, कारण घरी पेरूची चिंचेची झाडं आहेत, त्याच्यावर उड्या मारणार, चिंचा पाडणार, समजा खाऊन अर्धवट फेकून देणार, नुकसानच करणार ते सगळं. म्हणून त्यांना हाणायला कोणीतरी राखणाला घरी बसावं लागतं. आता ते घरी थांबलेत म्हणून मी इकडे आले. मला म्हणले पटकन जाऊन या.
इकडं पोरांचा काय ना गं.
अहो पोरीच नाही त्यात.
कधी आली रोहिणी?
सगळ्या लग्नात
हो, तुम्ही जाताना
कधी आली तू?
मी अकरा
माहेरा पाडलं नाही पोरीसनी, इकडं आमच्या
हा
अकरा वाजता आली.
द्यायचं म्हणलं की मी ही छकी तू कशाचं
आत्ता आज? होय.
नाही बाई, पण तुम्ही जाताना वाज तर विचार करून जायला पाहिजे.
म्हणताय आमच्याकडे पोरीच नाही. विचार केला
त्या आधी इकडं पटवून ठेवायला पाहिजे होत्या का ना आमच्या
हा
हा, आमच्या डोळ्या कापाड वळून ह्या भूल.
पोरासनी, आणि मग तुम्ही जायचं.
काय करायचं,
हा, आपेच्या तर म्हणली वरीच बरकी ग उन्हाळा काढल्या का रोहिणीला नवरी नवरी.
रोहिणीनं तर ठेवलं मला.
आणि रोहिणीला म्हणली मांडी शेजारी मांडी दिली की ग टांग दिली.
आणि हिनं खायला आणखीन दिलं नाही.
हो,
आता खायावर म्हणलं नवरी येते त्या वय.
रोहिणीनं मला दिली टांग म्हणल्या, काय ग करायचं आता?
कळलं सुद्धा नाही म्हणली रोहिणी कावाना कर लगीन केलं रोहिणीनं उन्हाळा बरा असेल.
जेवण आहे ना, सुट्टी झाली अजून जेवायला?
जेवाय आता मालकीन नाही, त्यांचं उरकायचं चाललंय.
आणलंय का जेवाय? नाही घरी जात, जीवया आपण इथं.
जेवूया जेवूया. आपलं आणलंय का?
हाय तू तोंड काय आणलंय.
होय बरं असू द्या, खावा.
अंकुश पाटलाकडे फोन आहे मग कुठं नाही
मी म्हणलं होतं की फोन करा.
तू जेवणार आहेस?
अंकुश पाटलं ते
खाणार दोन घास.
आणली एकच भाकरी म्या, एक का दीड आणली, मला बी देणार नाही.
होय दीड.
डब्यात घातली मुरगुळून.
आता एक खाते ते होय त्या, मी एक कोर खाणार.
नाही नाही खात खा. खा एक वर खा नाही तर एक.
हम्म. एवढा ऊस का राखला आपला
लावायचं.
इतका? होय.
हॅलो हा
हा तेव्हा इतकं नाही, इतकं नाही हलवायचं लय गद्दर जरा. हळू.
झाली का ग डिलिव्हरी? काय झालं? आई शपथ किती भारी झालं.
छान झालं.
नाही मला माहिती आहे, मग माहिती असं तू विचारलं असतं का?
आत्याबाईला विचारायचं सकाळी सांग.
तर बघा मैत्रिणींनो, आता जेवायला सुट्टी झाली, तर चला आता मेळ्याने जेवाय बसूया.
आण खिचडी, खिचडी आण ग. अ मंजू खिचडी घेऊन ये.
रोहिणी केळ
शूटिंग केलं का?
हम्म ती नाही तर काय म्हणत.
नाही नाही काय.
हा ती मुंबई हिंडणार आहे तर त्यांना माहित आहे, जे ते शूटिंगच करत बसतात. हा हे बघा वाटाण्याच्या शेंगा घेऊन निघाला. अर्ध्या थैलीचा बोजा कसं घेतलाय त्याने डोक्यावर. नक्की कुठं बायका जेवाय बसते ते काय माहित. मैत्रिणींनो बघा जेवायला सुट्टी झाली, आता आपण ही जेवायला जाऊया. आणि बायका गेले ते आपापल्या घरून डबा आणायला. आपण सकाळी डबा घेऊन आलेलो आहोत, त्याच्यामुळे आपण जावळाने चांगली जागा पकडूया बसायला सफाई. हा वाटाणा खरंच एक नंबर वाटाणा आहे बघा, भरपूर वाटाण्याच्या शेंगा होतील.
देशील पाणीच पिलं नाही म्हातारं.
टोपाने टोपाने देव तिला पेज.
मी कुठं बस इथंच बसू का? बशीतच करून.
हा धर की म्हातारे पाणीच पिलं नाही तुषारकडे.
कशाला मग शेंगा आपलं चपटीत बस.
म्हटली दिली हिसका बिसका.
तुमच्या ह्याच्या सारे तोडते ते.
कशाला काय एवढे हायते? अगं ती फुगीर शेंगा कशाला तोडते ती?
काय
तुमच्या सारेच आहे.
धर की.
अगं नाही का बाई शेंगा
दोन चार शेंगदाणे दे मला.
तोडून दे, मरून दे तिकडे,
तोडून दे तिकडे. जेवा आपलं.
शकावाय ती आणली बघ अरुण चटणी घे.
हं? हं. आणली मी पण आणली.
हो मला चटणी पाहिजे.
कशाचं कालवण आहे?
हे वांग आणि पावसाळ्याचं आहे.
हे बघा वांग पावटा तर्रीवालं कालवण.
तरीवाले आहे, मटण आहे.
नाही तर मटण असं खायचं आहे ह्या महिन्यात.
हो
हम्म.
हा आम्ही खातो.
होय, ह्या चटणी द्या मला.
माझी देऊ
वाईट द्या. मला मिरच्या नको म्हणून सांगितलं खायला, मिरचीचं खायचं नाही.
बघ बरं अजून.
बस बस.
तर तुला
हे बघा, ही उपवासवाली मंडळी, खिचडी, वेफर्स, केळी, ही त्यांचं खाणं.
मग तसंच घ्या ना तुला तुम्हाला चटणी नको का?
ही गेल्या वर्षीचं आता वेगळं केलं. बटाटे शिजवून खिसून.
तर मैत्रिणींनो या जेवायला.
भाजी.
बघ बघ वहिनी काय म्हणते, उताने पाडून चारू का म्हणते, कसं बोलती बघ कशी.
काय करायचं
खावा तर, अहो खावा तेव्हा जेव्हा खावा की खेळ काय अहो मी तंबाखू खाल्ली या.
अर्ध घे, अर्ध.
अहो, आता बाई भिली तेवढं सरायचं.
तंबाखू खाल्ली, खावा खावा तर खावा खावा खावा. तिकडे बघा वरत
वरती बघून खावा.
हा सगळंच करायचं.
तिकडे नाही, असं नाही नाही. खावा खावा हा. खावा. नाही नाही असं नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे
काढला फोटो.
दिदी येत नव्हती, दिदीला म्हणलं या की. नाही अगं ताईनं बोलवलं आणि ताई भाकरी करते. अहो, हाय केलेला म्हणलं च्या या. तुमच्या बाबांचं म्हणावं भेटलं. काय ओरडलं
तुम्ही म्हटला होता कुणाला होय म्हणू नका. रात्री फोन आला होता, मी पोरीला या होय म्हणलं.
कॅन्सल केलं की आता म्हणलं जवळ
अडचणीत हाय, अडचणीत हाय, पुरीची डिलिव्हरी झाली तर मग म्हणलं आता कसं म्हणली उशानं सांगितलंय मग लबाडी येते का नाही?
हो.
अगं काय म्हणलं मग एक एक जाऊ आणि म्हणली त्यांचं तरी होईल आणि हे बी होयाचं नाही आता उद्या तर.
ही काल आम्ही दुपारी तुमच्या वावरात खाली गेलो का नाही, तेव्हा त्या बिचारीचा फोन आला इधुळा.
हा.
तर हो म्हणलं वाटाण्याचं देणी म्हणे नव्हतं. आणि तेवढं तासातच का नाही तिथं वावरात आहे का नाही, तिथनं वर येते तर अंकुश नाना इथंच गाठला आम्हाला वावरात. आणि म्हणे वाटाणा आमचा काय पण करून उद्या तोडायचा. मग म्हणलं त्या बिचारीला सांगू कॅन्सल आपलं डोक्याला वाईट आहे का नाही.
बरोबर.
ती आपली हायते त्याच बायका ती काय म्हणली बायका नाही त्या
चार भेटल्या तर घेऊन या आणि लावा कांदा वाढवून.
कुणाचा होता?
किनाऱ्याच्या पट्ट्यात.
कांदा लावायचा.
ज्याला माहित आहे ते आहेच की हो, त्याला मॅडम
हम्म. त्या बायका एवढ्या लावते ती का आपण लावतो असं.
मला कधी काम नाही सतरा
आता सतरा तारीख होऊन गेली. कामच झालं.
त्यांना काय करायचंय, आणून घेऊन सोडते ती या हाजरी.
हो.
कशात हिरव्या आणि टवटवीत भरलेल्या.
जागा नाही बांधली तर संपलं जागा.
हम्म, तेव्हा काय नाही.
तिचं म्हणणं आहे गावात घर बांधायचं, पण असली जागा असते का?
झालं किती राहील.
अशी बाबा चाळीस फूट आहे, पस्तीस फूट ती लावलं बघितलं ती एक सारा घेऊन पस्तीस फूट एक सारा.
मग जयरामचं अंकुश पाटलाचं आणि जयराम पाटलांचं हाय धिंगाणा.
तुझी संमती आहे ना? त्याला काय एवढी जागा काय करणार? समोर समोर आपण बोललो नाही ते
हम्म.
आमच्या ताईला फोन करायचा चौथं का काय ग तोंडाला?
ती एवढी जागा असली तरी कसं नाही
पण तू घरात असती.
आणि ताईने सांगितलं बाबा ह्यांची जागा नाही
माझ्या फोनवर भाऊजीला फोन करत नाही माझ्या फोनवर.
तुमच्या बहिणी नाही डोक्यात
हा हा, पण तायडीला मी काय म्हणते, तायडीला ध्यान देणं होतं का असं?
हे मला नाही काय नुसती सही करा आहे
आपल्या आई पोरगा तर जपत नसेल का?
समोर समोर बोलायचं
नवऱ्याचा फोन आल्यावर कसं राहतो पोरग?
हा तेच की. ती वारल्यापासून एकदा फोन केलाय जिजी,
हा हा म्हणत
येड्या
शिनकुट आहे ती का, तेवढा फोन केलाय.
होय.
हा, त्याच्या फोन नाही आणि काय नाही.
हो, बॅलन्स नसेल असं.
कशाला शिनकुट तिकडे द्यायची होती ग, पण बायकांनी.
नाही जवळची पोरगी फोन करते लगेच.
हे बघा मैत्रिणीनं शेंगा, वाटाण्याच्या शेंगा.
हा होय.
स्पेशल रूम घेतला,
हम्म, मग हाय बिल. स्पेशल रूम लय तिथं जागा नव्हता होय
दोन हजार भाडा आहे त्याला.
दिवसाला.
हो दिवसालाच की म्हणतोय मी.
हा
मग जिजी तुम्हाला वाटलं होय सात दिवस.
हम्म ते पैसे त्याला म्हणलं मी म्हणलं पैसे कोण भरायचं म्हणलं मग म्हणले मी तू मी भरते म्हणते.
नाही नाही, तिथं दिवसाला दोन हजार भाडं आहे. हो. शेपटच रूम घ्यायची गरजच नव्हती अहो.
ती पोरगीला आमच्या जमाना
अहो लय पैसे त्याला जातील
गावाला गेलो आपण कमवतो आपण जमवायचं.
सहा हजार रुपये एक्स्ट्रा येतं स्पेशलला.
आहे का नाही?
आम्ही बघितलेलं
काजीच्यात दोन हजार आहे.
दोन. हो.
तिथं नाजी चौकशी केली होती ऑपरेशन करायला म्हणून त्या त्या रूमची. ते त्या म्हातारी नव्हती होय तिथं दहा बारा दिवस तरी म्हातारी.
हम्म. कुठली?
ती एक म्हातारीचं ऑपरेशन झाले.
पंधरा दिवस.
हो.
तिला साखर होती, जखमच भरत नव्हते.
तुमची पार्टी धमाका आहे. काय धमाका आपण करतो, लय भाडं त्याला वाय झालं दोन हजार. पार्टी धमाका आहे.
मैत्रिणींनो बघा हा वाटाण्याचा तोडा. आता अर्ध्या शेंगा झाल्या तोडून, अर्ध्या आता होतील एक तासा दोन संध्याकाळपर्यंत होऊन जाईल वाटाणे. हो हे बघा जास्त रान काही लांब नाही आहे, होऊन जाईल संध्याकाळपर्यंत. तर चला आपण आता घरी जाऊया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
त्या माणसाने गेलो तू नदीला मला बोलवलं तिला झाक.